नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की मित्रांनो, असं होतं असं की आता रविराज जो आहे तो सती येऊन पोहोचतात. मित्रांनो, रविराजला समजते की ही तन्वी नसून खरी बबली आहे आणि ती आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, एके दिवशी मात्र आता त्यांच्या हातामध्ये पुरावा देखील लागतो. लहानपणीचा फोटो जो आहे तो आता रविराजच्या हाती लागतो. त्यावेळी आता रविराज चांगलीच खरडपत्ती घेतो. इकडे प्रियाची खरडपत्ती घेण्याचा तो प्रयत्न करतो. असं बोलतो की मी तुझ्यावरती चांगलीच कंप्लेंट करेन आणि तुला आयुष्यभर जेलमध्ये सडवेल. तू माझ्या आयुष्याची पार राख रांगोळी करून टाकलीस. माझी मुलगी म्हणून तू या ठिकाणी राहिलीस आणि मला खूप त्रास दिलाय. आता तुझे वाईट दिवस सुरू झालेत. मित्रांनो, इकडे आता अश्विनला देखील धक्का बसतो. तो अश्विनला देखील समजते की आपली बायको किती खोटारडी आहे. येणाऱ्या पुढील भागात असा काहीसा सीन आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर प्रिया म्हणजे आपण 2 वर्षापासून ह्याच गोष्टीची वाट पाहतोय की सायली खरी तन्वी आहे, प्रिया खोटी तन्वी आहे, लवकर समोर यावं. पण त्याचं काही लवकर येत नाही. पण आता लवकरच हे समोर येणार आहे, कारण की प्रेक्षक सुद्धा कंटाळले आहे हे की कधी दाखवतील कधी दाखवतील असं.